शिवाय सततं नमः. नमः प्रकृतिभद्राय नियता प्रणता स्मदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तमेन चराचरं तत्पदं दर्शितमेन तस्मै श्री गुरवे नमः. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा. यस्य स्मरणमात्रेण ज्ञानमुत्पद्यते स्वयं य एवं सर्वसंप्राप्ति तस्मै श्री गुरवे नमः.
आप्पा
श्रीराम शरणं समस्त जगता रामं विना का गती रामेण प्रतिहन्यते कलिमलं रामाय कार्यं नमः. रामात प्रश्चति काल भीमभुजगो रामस्य सर्वं भजे.
इथे ना
रामे भक्तिरखंडिता भवतु मे रामार्थमेवाश्रया.
व्हिडिओ काढतो का? कोणाचा मोबाईल आहे? हा, कोणाचा मोबाईल? त्यांनी सांगितलं व्हिडिओ.
मनोजवं मारुततुल्यवेगं जिते. म्हणून देवाकडे मागावं तरी काय, गुरुकडे मागावं तरी काय, भाव कुठे ठेवला पाहिजे? गुरुचरणी ठेवितो भाव आणि आपोआप भेटे देव. म्हणून गुरुचरणावर भाव ठेवला पाहिजे. म्हणून या ठिकाणी म्हटलेले गुरु गोत्र अग्नी पूजी अवसरे भजे द्विजी आणि निमित्ताधिकी यदी पितर उद्देशे. आणि याचं फलित काय होतं तुम्हाला या तिसऱ्या अध्यायामध्ये माऊली सांगतात तुम्हाला, देवान भावयतानेन ते देवा भावयंतु परस्परम भावयंतु सेवा परम अपिष्यता. या स्वधर्म धर्म पूजिता देवता गणा समस्ता योग क्षेमो निश्चिती करिता तुमचा. योग आणि क्षेम हे नाण्याच्या दोन बाजूस लक्षात ठेवा.
सत्यम इकडे ये ना.
योग कशाला म्हटलेलं आहे? भगवंत असलेलं ज्ञान प्राप्त होणं याला योग म्हटलेले.
ह्याला पकड ना एकदा.
आणि क्षेम कशाला म्हटलेले? का देवाकडे असलेलं ज्ञान या जीवाला प्राप्त झालं, ते ज्ञान झाले, प्राप्त झालेलं ज्ञान साठवण्याची क्षमता भगवंत आपल्याला देतो, त्याला काय म्हटलेले?
जात नाही मी.
क्षेम म्हटलेले.
दोघा हाताने पकड,
मग नवव्या अध्यायामध्ये भगवंत आपल्याला सांगतात, अनन्य चिंतयंतो मामे जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
असं नीट पकड.
माऊलींच्या हरिपाठाच्या भाषेत सांगितलं म्हणत, घालून या भार राहिलो निश्चिंती आणि निरवेले संती विठोबाची.
दुसरा हात लाव.
त्या भगवंताला शरण गेलं. या स्वधर्म धर्म पूजिता देवता गणा समजता योगक्षेमो निश्चिती करिता तुमचा.
मोबाईल हलवू नको. तो मोबाईल हलवू नको.
तुम्ही देवता ते म्हणाल देवा तुम्हा तुष्टतील आणि ऐसी परस्परे घडेल प्रीती जेत, मग तेथ तुम्ही जे करू म्हणाल अपैसे सिद्धी होईल, वांछितही पुरेल मानसीचे वाचा सिद्धी पावाल आज्ञापक होवाल, ते म्हणये तुम ते मागतील महासिद्धी. अष्टसिद्धी सुद्धा तुमच्या दासी होते. या जीवाला कलियुगामध्ये कशी अपेक्षा, सुखाची अपेक्षा का नाही? पण सुख शोधताना गजानन महाराज गजानन या ग्रंथामध्ये सांगितलं, जे सुखाचे वाटे स्थान तेच दुःखाचे निकेतन, आणि संपून गेल्यावरी सहज होतो न्याय. ह्या म्हणजे जवळचा धन दौलत पैसा अडका संपला का तेव्हा माणसाला माहित होतं. पण आमच्या माऊलींनी सुखाची व्याख्या एका ओळीमध्ये सांगितली, ना तरी सर्व सुखाची आधी, पहिल्या अध्यायात ओवी महाराज, ना तरी सर्व सुखाची आधी जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाब्दी परिपूर्ण आहे. सर्व सुखाचं उगमस्थान बोलतो भगवद्गीता आहे. सर्व शास्त्रांचा मोठा साठा बोलतो भगवद्गीता आहे. आणि शृंगारा रूपी नवरस रूपी अमृताने भरलेला मोठा समुद्र बोलतो भगवद्गीता आहे. भगवद्गीता हा मनुष्याचा स्वभाव सुधारणारा ग्रंथ आहे. रामायण हा मनुष्याचा आचरण सुधारणारा ग्रंथ आहे. आणि श्रीमद भागवत हा मनुष्याचा मृत्यू मंगलमय करणारा ग्रंथ आहे.
विहानला बोलवला.
लक्षात ठेवा.
विहान.
मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना गुरु गोत्र अग्नी पूजा अवसरे भजी आणि निमित्त आहे त्याची निमित्त. तुम्हाला सांगितलं, तुम्ही देवता ते भजाल, देवा तुम्हा तुष्ट केलं. परमेश्वराचं भजन केलं पाहिजे का नाही, पूजन केलं पाहिजे का नाही? नवव्या अध्यायामध्ये मला सांगतात, मनमना भवमत भक्ता मत याजी माम नमस्कुरो मामेव युक्तैव आत्मा नमत परायण. तू मन हे मिती करी माझी या भजनी प्रेम धरी आणि सर्वत्र नमस्कारी मध्ये एका ते जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळ्या ठिकाणी ओतप्रोत मी भरलेला आहे. तर अशा ठिकाणी मी तू माझं काय कर, भजन कर, माझं पूजन कर, आणि एक वेळ असेल की तू मला शेवट काय होशील, प्राप्त होईल. अहो भगवंताने ज्या वेळेला भक्ताचं वर्णन केलं त्यावेळेला भगवंत काय म्हटले माहितीये का? उदारा सर्व एवैते ज्ञानी तु आत्मवे मतम अच्युतः युक्तात्मा मामेव अनुत्तमां गतिम. माझा भक्त माझ्यापेक्षा उदार आहे. पण कोणता भक्त? ज्ञानी भक्त. कारण का उदारा सर्व एवैते ज्ञानी तु आत्मवे मतम अच्युतः स युक्तात्मा मामेव अनुत्तमां गतिम. कारण का तो निश्चितच माझ्या सर्वोच्च आणि सर्वोत्तम लक्ष्याची प्राप्ती करू शकतो, म्हणून तो माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आता भक्ताचे चार प्रकार सांगितले भगवद्गीतेत. चतुर्विधा भजन्ते माम हे जना सुप्त अर्जुना आर्तो अर्थार्थ जिज्ञासु ज्ञानीच भरतर्षभा.
एक मिनिट पकडना, सोडून नाही जायचं.
पहिल्या प्रकारचा भक्त सांगितला अर्थ.
ओके.
मग आठ प्रकारचा भक्त सांगितलं. आणि ज्या वेळेला त्याच्यावर काहीतरी संकट येतं तेव्हा तो भक्त काय करतो? भगवंताची भक्ती करतो. दुसरं सांगितलं जिज्ञासू, भगवंताला जाणून घेण्यासाठी भक्ती करतो त्याला म्हटले जिज्ञासू. तिसरा सांगितलं अर्थार्थी, ज्या वेळेला धन दौलत पैसा अडका त्याला कमी पडतो त्याला सांगितलं तेव्हा तो भगवंताची भक्ती करतो त्याला म्हटलं अर्थार्थी. आणि चौथा भक्त सांगितला ज्ञानी, देवाकडे असलेलं ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी जो भक्ती ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी जो भक्ती करतो त्याला काय म्हटले? ज्ञानी भक्त म्हटले. आणि मनुष्याला मोक्ष त्याच्यात आहे ना, मोक्ष काय कुठं बाजारात मिळत नाही. एका ठिकाणी म्हटले, एक सुभाषितकार म्हटले, दानेन पाणी न तू कंकनेन, स्नानेन शुद्धी न तू चंदनेन, मानेन तृप्ती न तू भोजनेन, ज्ञानेन मोक्षं वशमानयन्ति. दानेन पाणी न तू कंकनेन, हातामध्ये सोन्याच्या बांगड्या घातल्या माणसाला शोभा नाही. स्नानेन शुद्धी न तू चंदनेन, शरीराचं शुद्धीकरण करायचं असेल तुम्हाला आंघोळ करावीच लागेल. नुसते टिळे किंवा भस्माचे पट्टे लावून त्याचा फायदा नाही मला. मानेन तृप्ती न तू भोजने, मान सन्मान मिळाला म्हणजे तुमचं पोट भरलं का, त्याच्याकरता जेवण करावं लागतं.
ये
आणि भगवंताला जर वश करून घ्यायचं असेल, ज्ञानेन मोक्षम वशमानयन्ति, या देवाला जर वश करायचं असेल, सगळ्या ऋणातला जर आपल्याला भेटायचं असेल, वैभव.
करणार घेऊन नाही करायचं.
आता विवेक तर खरं तो विवेक होता. सद्गुरु भजना परते काही, मोक्षदायक दुसरे नाही, परी जया तेन मने पाही अवलोकावे गुरुगीता. गुरुगीतेचं सतत चिंतन करायचा. आणि हे दोघे राजपुत्र होते. आणि राजपुत्राच्या कारणानं एक दिवशी राजा जंगलामध्ये शिकार करण्यासाठी गेला. आणि राजा जंगलात शिकार करण्यासाठी गेला तर त्या राजावर एका हिंस्र श्वापदाने झडप घातली आणि त्याच्यामध्ये राजा जखमी झाला. परंतु जखमी राजाला पाहून हे जे दोन विवेक आणि वैभव नावाचे राजपुत्र होते त्यांनी काय केलं, त्या राजाला उचलून आणलं, पाणी वगैरे पाजलं, तो ठीक झाला. आणि मग राजदरबारात घेऊन आल्यानंतर राजाने त्यांना सांगितलं का एक दिवशी दरबार भरून तुम्हाला योग्य तुमचा तो मान सन्मान दिला जाईल. असं म्हटल्यानंतर राजाने दरबारामध्ये दौंडी पेटवली आणि दौंडी पेटवून सांगितलं की त्या दोन राजपुत्र आहेत त्यांना तुम्ही राज दरबारामध्ये घेऊन या, आपण त्यांचा सोन्याच्या मोहरा देऊन म्हणजे सत्कार करू.
परंतु अगोदर विवेकाला बोलवलं. विवेकाला म्हणजे माग तुला काय मागायचं? तर विवेक म्हणला मला काही नको, थोड्या दिवसामध्ये म्हणजे तुमच्या राज्य दरबारातील राज्याचं गुरुपद काही दिवसांनी खाली होणार आहे. आणि जे होते ते वृद्धावस्थेत होते आणि ते गेल्यानंतर ते राज्याचं गुरुपद म्हणजे मला तुम्ही द्या. ही कुणाची मागणी होती? विवेकची मागणी होती. आणि वैभवाला विचारलं तुला काय पाहिजे? वैभवाने सांगितलं मला सोन्याच्या मोहरा चालतील. काय झाले? सोन्याच्या मोहरा चालतील. मग असं म्हटल्यानंतर वैभवला काय मिळालं? धन मिळालं, पैसा मिळाला. आणि तो पैसा मिळाल्यानंतर वैभव ते वैभव घेऊन कुठं चालला बघा. द्युतंच मांसमदिराच वेश मृगयार्थ चौर्यं परदार सेवा येतानि सप्तव्यसनानि लोके घोराति घोरं नरकम नयन. 7 प्रकार.